तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. शुभमङ्गल।
घरात शुभकार्य म्हटलं की सुवर्ण खरेदी आलीच. सुवर्ण खरेदीसोबत लाखोंची बक्षिसं जिंकण्याची संधी आपल्यासाठी घेऊन येत आहे श्री हरी ज्वेलर्स. श्री हरी ज्वेलर्स सादर करीत आहे लग्नोत्सवानिमित्त शुभमंगल आभूषण फेस्टिवल. खरेदी करा व जिंका लाखोंच्या भेटवस्तू. 5000 रुपयाच्या पुढील खरेदीवर जिंका लाखोंची बक्षिसं. पहिले बक्षीस होंडा ॲक्टिवा I, दुसरे बक्षीस केल्विनेटर रेफ्रिजरेटर 170 लिटर, तिसरे बक्षीस फिलिप्स 22 इंची LED TV, चौथे बक्षीस हायर 6.2 किलोची वॉशिंग मशीन, पाचवे बक्षीस 2 ग्रॅम सोन्याची अंगठी, सहावे बक्षीस सिम्फनी एअर कूलर, सातवे बक्षीस चांदीचे पैजण, आठवे बक्षीस मिक्सर, नववे बक्षीस हँड ब्लेंडर, दहावे बक्षीस इस्त्री. फेस्टिवल कालावधी दिनांक 24 फेब्रुवारी ते 22 मे. तर मंडळी, त्वरा करा, शुभमंगल आभूषण फेस्टिवलचा लाभ घ्या. श्री हरी ज्वेलर्स, बाजारपेठ, लाला अर्बन बँकेसमोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, पुणे. Phone number 02132244771, mobile number 9511917817. Shri Hari ज्वेलर्स, नाते घट्ट करणारी सोनेरी परंपरा. याचबरोबर लवकरच श्रीहरी ज्वेलर्स घेऊन येत आहे तमाम वहिनींच्या मनावर अधिराज्य करणारा बाळकृष्ण नेहरकर प्रस्तुत होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला वहिनींचा, खास आपल्यासाठी आपल्या गावात. तेव्हा वहिनींनो, सज्ज व्हा आणि कार्यक्रमाचा आनंद घेऊन बक्षिसे जिंका. मानाची पैठणी, सोन्याची नथ, चांदीचा छल्ला. तेव्हा त्वरा करा व श्रीहरी ज्वेलर्स फेस्टिवलचा लाभ घ्या व जिंका लाखोंची बक्षिसं. श्रीहरी ज्वेलर्स, नाते घट्ट करणारी सोनेरी परंपरा. बाजारपेठ, लाला अर्बन बँकेसमोर, नारायणगाव.